आणि इथून मित्रांनो कासे मगदन हा ब्रिज जातो आणि ह्या ब्रिजमधला जो व्ह्यू पाहायला मिळतोय आज. तर मंडळी, हा महापुरामध्ये आपल्याला हा व्ह्यू पाहायला मिळतोय सर्व. तर मित्रांनो, मिरगामधील हा पहिलाच पाऊस आणि पहिल्या पावसातील पहिला हा महापूर कासेगावामध्ये आज पाहायला मिळतोय. चॅनलला जर कोणी नवीन आलं असेल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. तर मित्रांनो, इथे पाणी आहे ना तोडतंय, तर बघा आम्ही कसं चाललोय ते पाण्यातून. हालत तर सावकाश आहे मित्रांनो. तर मंडळी पाहू शकता तिकडे समोरच्या साईडला आहे ना, तर कासे गावातील म्हणजे कास्यासाई गावातील पाणी पाहण्यासाठी ते आपली माणसं आलेली आहेत. आणि आम्ही गेलो होतो पुलावरती. पुलावरचा व्ह्यू दाखवण्यासाठी मित्रांनो आपलं नेट नव्हता तिथे चालत. मित्रांनो, तुम्ही जर पाहत असाल तर ही लिंक आपल्या मित्रांना किंवा आपले घरातले माणसं आहेत त्यांना नक्कीच शेअर करा.
तर मित्रांनो, कोकणातील हा पहिला महापूर आपल्याला कासे माखजन इथे पाहायला मिळतोय. कारण मित्रांनो, माखजन साईडला जर गेलात ना तर माखजन बाजारपेठमध्ये खूप पाणी भरलेलं आहे, पण आपण तिकडे आता जाऊ शकत नाही. इकडे एवढं पाणी भरलेलं आहे तर तिकडे किती भरलं असणार. तर मंडळी, जर समोरच्या साईडला जर बघितलं ना तर आपल्या इकडे कासे माखजन ब्रिज आहे आणि तो ब्रिज मित्रांनो पुरा पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे आणि पाणी खूप असल्यामुळे यंदा वाटतं ब्रिजच्या वरतून पाणी जाऊ शकतं, कारण आम्ही जाताना पाणी कमी होतं तिकडे आणि परत पाण्याचा प्रहार खूप वाढलेला आहे. तर मंडळी, लाईव्हमध्ये सर्वांचं एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा, कमेंट तर नक्कीच करा व्हिडिओ पाहत असेल तर. तर मित्रांनो, पुढे गेलात ना तर पुढे जी ती पाहायला मिळते ना ते पिंपळवाडे आहे आणि त्या समोरच्या साईडला विहीर पाहायला मिळते.
प्लस इकडे गावातले ग्रामस्थ लोक आहेत. तर मंडळी पाहू शकता, कोकणातील पहिलाच महापूर आज आपल्याला इथे पाहायला मिळतोय. कारण मित्रांनो, इथे नेटवर्क कमी आहे आणि नेटवर्क कमी असल्यामुळे आपल्याला इथे जे काय तुम्हाला पाहायला मिळते ना ते पाहू शकता. चॅनलला एकदा नवीन जर कोणी आला असेल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करत राहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा मित्रांनो. लाईव्ह आलो इथे. तर गावातील मंडळी आलेली आहेत पाणी पाहण्यासाठी. तर मंडळी, आपल्या आपल्या मित्रांना नक्कीच लिंक पाठवत राहा, कारण कोकणातील पहिलाच महापूर पाहायला मिळतोय. आणि कधी घडलं नव्हतं की मिरूग चालू झालं आणि पाणी भरलेलं. कारण मित्रांनो, मिरूग हे संपलं ना तर पाणी भरलं जायचं इकडे कासे गावामध्ये किंवा इकडे. ते आज आपल्याला दृश्य बदलून दिलेलं आहे. तर मंडळी, आपण लाईव्हमध्ये सर्वांचं एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि हा मित्रांनो महापूर आहे ना, कारण कोकणातील पहिला जसं बोललं जातं आणि मिरूग असल्यावरती मित्रांनो पाऊस जास्त पडत नाही म्हणे, पण मित्रांनो अचानक पाऊस पण खूप भरलेला आणि पावसामुळे, मुसळधार पावसामुळे हे डोंगरातील पाणी खाली येऊन प्रत्येक गावातील, तर आज कासे माखजन ह्या गावातील जी खाडी आहे ना तिला मित्रांनो फुटलेली आहे आणि सर्वीकडे पाणीच पाणी दिसतंय आपल्याकडे. आणि इकडे तळमळ बोललं जातं आणि ते आपल्याला पाहायला मिळतंय आज यूट्यूबच्या माध्यमातून.
तर मंडळी, आपला व्हिडिओ कसा वाटतोय तर नक्कीच आपल्याला खाली कमेंट करा. चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्कीच सबस्क्राईब करत राहा. तू बोललास, विषय संपला तू.
बघूया काय बोलतोस. याच्यावर म्हणजे सगळे.